आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना रावस करणार आहोत, रावस मसाला. <clears throat> मी पण <clears throat> एकदा ही माझी दुसरी वेळ आहे रावस मसाला बनवण्याची. पहिल्यांदा मी आई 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 होती तेव्हा केलं होतं आणि आता परत एकदा करत आहे. बघा, मी रावस आणलेला आहे, ते साफ करून घेतलेलं आहे. ओके, या रावसला साफ करावं लागतं, पाचे ते खवलं वगैरे काढावे लागतात, मधला ते <clears throat> घाण असते ती पण काढावी लागते. आणि हा आपला नेहमीचा घाटी मसाला आहे, संकेश्वरी मिरची मसाला आहे, हिंग पावडर आहे, टॅमॅटो आहेत. हे टॅमॅटो मी दोन घेतलेले आहेत, कांदा एक घेतलेला आहे, कढीपत्त्याची दहा बारा पानं घेतलेले आहेत. आणि हा आपला खो नेहमीचा मसाला आहे, खोबरं, जिरं, लसूण, अद्रक वगैरे सगळं टाकून केलेलं आपण जे जे वाटप केलेलं असतं ते हे वाटप आहे. ओके, आणि हे ऑइल आहे आणि इकडे मी गरम करून ठेवलेलं पाणी आहे. आता आपण गॅस चालू करणार आहोत आणि पॅन ठेवून त्यावर आता चालू करणार आहोत. ओके, आता पॅनमध्ये आपण कांदा टाकलेला आहे आणि एक चमचा तेल टाकलेलं आहे. आणखी थोडं आहे, मच्छी असेल तर थोडा तेल तेल जरा जास्त टाकायचं, म्हणजे चमचमीत असली ना मच्छी तर चांगलं वाटतं. कांदा भाजत आलेला आहे. आता आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकत आहोत. कढीपत्ता भाजताना त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण टॅमॅटो कट केलेले आहेत ते टॅमॅटो टाकायचे आहेत. ह्यातले मी बिया काढलेले आहेत. तुम्ही पण नेहमी आहे ना टॅमॅटो जेव्हा टाकता ना त्यातल्या बिया काढत जा. आता ह्याला हे मॅश करायचं. बघा, टॅमॅटो पूर्ण मॅश होत आहे. यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट वरून टाकली तरी चालते, पण मी कसं खोबऱ्यामध्ये वाटपमध्ये टाकलेले आहे म्हणून मी डबल टाकत नाही ह्याच्यामध्ये. याच्यामध्ये फोडणी देताना पण तुम्ही टाकलीत तरी पण चालते. आता हा आपला जो मसाला आहे तो आपण ह्यामध्ये ॲड करत आहोत. हा आपण पूर्ण तेलामध्ये भाजला पाहिजे. ओके, हा मसाला गरम झालेला आहे. आता आपला खोबऱ्याचा मसाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला जेवढा म्हणजे आता आपण मसाला करतोय ना, <clears throat> रावस मसाला करतोय, तर थोडा मसाला जरा जास्त टाकायचा.
ह्याला पण गरम होऊ द्यायचं. तेल पण सुटत आहे. जसं जसं गरम होत जातं ना तसं तसं ते तेल सोडायला लागतं. ह्यामध्ये आपण जे गरम पाणी थोडं करून ठेवलं आहे ना ते त्यामध्ये ॲड करायचं. ओके, आणि जरा कडू द्यायचं. मच्छी पटकन टाकायची नाही मग ह्याच्यामध्ये, पहिले ह्याला कडू द्यायचं आणि कडल्यानंतर मग त्याच्यामध्ये मच्छी टाकायची. पहिले जरा उकळी येऊ द्या. हे बघा आपला मसाला <clears throat> गरम झालेले मस्तपैकी. आता हे गरम झालेले, ह्यामध्ये आपली जी मच्छी आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. आपण जी कट करून ठेवली ना ती मच्छी त्यामध्ये ॲड करायची. ओके, त्याला एक उकळी येऊ द्यायची मस्तपैकी. एकदम गरम उकळी आली ना की पटकन मासा कसा असतो तो पटकन शिजतो, त्यामुळे जास्त हे करावं लागत नाही. ही आपली करी झालेली आहे. आता आपण गॅस घालवूया. हे बघा आपलं करी झालेले आहे. आता आपण हे वाट्यामध्ये घेऊया. म्हणजे ना एका उकळीमध्येच पटकन मच्छी आपली शिजते. किती सुंदर झालेली आहे. आपली मस्तपैकी झणझणीत रावस करी झालेले आहे. रावस मसाला म्हणा या करी म्हणा, भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी करी करून खा.